मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या आता TET परीक्षा तर सध्या इथं बघा सर्वांनी दिलेली आहे. तर TET परीक्षेमध्ये जवळपास जे काही उमेदवार होते तर ते 3 लाख प्लस जे उमेदवार आहे तर त्यांनी सध्या परीक्षा दिली आहे. आता परीक्षा तर दिली, पण जो काही रिझल्ट असेल, पात्रता संदर्भात जो रिझल्ट असेल तर त्याच्यामध्ये आता किती उमेदवार सध्या पात्र होत आहे, कारण या ठिकाणी पेपर 1साठी जवळपास 1 लाख प्लस जे उमेदवार आहेत तर त्यांनी परीक्षा दिली होती आणि पेपर 2साठी जवळपास बघा 2 लाख आसपास जे काही उमेदवार असेल तर त्यांनी परीक्षा दिली होती. म्हणजे अराउंड जर बघितलं तर 3 लाखपेक्षा जास्त उमेदवारांनी TET परीक्षा जी आहे 10 तारखेची तर ती सध्या बघा दिली होती. आता ह्याच्यामध्ये जे पात्र होणार तर त्या पात्र असलेले उमेदवार प्लस जे काही ऑलरेडी सध्या पात्र असेल, CTET संदर्भात असेल किंवा मग TET संदर्भात असेल, तर जे उमेदवार सध्या पात्र आहे, परत जे काही हे नवीन जे उमेदवार असणार आहे ज्यांनी 10 तारखेची TET परीक्षा दिली आहे, बरोबर, तर हे उमेदवार प्लस बघा जे काही डिसेंबरमध्ये ह्या ठिकाणी CTET परीक्षा आहे म्हणजे नेक्स्ट मंथमध्ये, तर ते पात्र उमेदवार, असे जे काही अनेक पात्र उमेदवार ह्या ठिकाणी असणार आहे. आणि त्या अनुषंगाने येणारी जी काही पुढची टेट परीक्षेकडे बघा सर्वांचं आता लक्ष असणार आहे, कारण TAIT 3 संदर्भात जी काही भरती प्रक्रिया आहे तर ती भरती प्रक्रिया संदर्भात बघा महत्त्वाचं आपल्याला माहिती आहे की जो शासनाचा एक महत्त्वाचा GR निघाला होता 18 जुलै 2024चा, तर ह्याच्यामध्ये बघा काय म्हटलेलं होतं की आपल्या सर्वांना माहिती आहे की जी सध्या परीक्षा जी आहे, कारण टेट जी परीक्षा होती, टेट परीक्षा बघा महत्त्वाची जी 2 आहे तर ती IBPS जी काही कंपनी आहे तर IBPS कंपनीच्या मार्फत सध्या घेण्यात आली होती. तर आता टेट जी 3 नंबरची टेट होणार आहे तर ती 3 नंबरची टेट नेमकी IBPS company घेणार का किंवा कोणती जी काही संस्था असेल तर ती घेणार, तर त्या संदर्भात बघा महत्त्वाचा शासन निर्णय जो आहे तर तो शासन निर्णय काय म्हणतोय तर ते देखील बघूया. तर आपल्याला माहिती आहे की 18 जुलै 2024ला लेटेस्ट जो काही शासन निर्णय होता तर तो सध्या बघा सामान्य प्रशासन विभागाच्या वतीने निर्गमित करण्यात आला होता. तर ह्या शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं होतं की ह्याची जी काही हेडिंग असेल तर ती तुम्हाला दाखवतो. तर बघा, राज्य शासनाच्या अखत्यारीत सर्व शासकीय कार्यालयातील गट ब म्हणजे अराजपत्रित आणि गट क ह्याच्यामध्ये वाहन चालक वगळून संवर्गातील पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याबाबत, म्हणजे जे काही गट ब आणि गट क ह्याच्यामध्ये वाहन चालक जी काही पदं असेल तर ती वगळून सर्व जी पदं असेल संवर्गातील तर ती MPSC मार्फत महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत सध्या भरण्यासंदर्भात हा शासन निर्णय सध्या निर्गमित करण्यात आला होता. तर हा शासन निर्णय कधीचा आहे तर बघा 18 जुलै 2024ला, बरोबर. तर ह्या शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे तर ते देखील बघूया, कारण आपली जी काही शिक्षक भरती असेल TET 3ची तर ते आपल्याला माहिती आहे की गट क संदर्भात जी काही पदं आहे शिक्षकाचं तर ते त्याच्यामध्ये मोडतं. तर ह्याच्यामध्ये जो काही निर्णय झालेला आहे तो देखील तुम्हाला दाखवतो. तर इथं बघा ह्या शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे तर तेच आपण महत्त्वाचे जे आहे तर ते सध्या बघा बघूया. तर ह्याच्यात बघा पहिला जो काही 6 नंबरचा घटक होता तर ह्याच्यात काय म्हटलेलं होतं तुम्हाला झूम करून दाखवतो, बरोबर. तर बघा, सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णय दिनांक 21 नोव्हेंबर 2022 अन्वये TCS बघा, TCS company द्वारे दर 3 वर्षांनी म्हणजेच 31 डिसेंबर 2025 पर्यंत लागू असणार आहे. तसेच IBPS कंपनीच्या दरात बदल झाल्यास संबंधित प्रशासकीय विभागाने वित्त विभागाची मान्यता घेऊन नवीन दर लागू करावयाचे आहेत. ज्या प्रशासकीय विभागाचे यापूर्वी कंपनीशी करार होऊन पदभरतीबाबत बघा प्रक्रिया सुरू झाली आहे किंवा ज्या विभागांची रिक्त पदे तातडीने भरणे आवश्यक आहे अशा संबंधित प्रशासकीय विभागांना शासन निर्णय 4 मे 2022, शासन निर्णय दिनांक 21 नोव्हेंबर 2022 आणि शासन निर्णय 14 फेब्रुवारी 2023 प्रमाणे 31 डिसेंबर 2025 पर्यंत पदभरतीबाबत कार्यवाही त्यांच्या स्तरावर करता येईल, अशा संदर्भात इथे ह्या निर्णयामध्ये सध्या सांगितलेलं आहे. म्हणजे जे काही TCS आणि IBPS द्वारे जे सध्या बघा शासनाच्या वतीने 3 वर्षासाठी सध्या करार झालेला आहे आणि तो करार कधी संपुष्टात येणार आहे तर 31 डिसेंबर 2025 पर्यंत ह्या ठिकाणी बघा जो करार आहे तर तो करार सध्या इथं देण्यात आला आहे. त्यानंतर बघा पुढे काय म्हटलेलं आहे की राज्य पातळीवर पदभरती करायची समितीने शिफारस केलेली पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे कक्षेत आणण्याची कार्यवाही प्रशासकीय विभागाने तातडीने पूर्ण करावी, जेणेकरून सदर पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरता येईल. तथापि 1 जानेवारी 2026 पर्यंत जी पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यकक्षेत येणार नाही त्या पदांच्या पदभरतीस कार्यपद्धतीत समन्वय समितीची शिफारस करेल व शासनाच्या मान्यतेची पदभरती कार्यबाबत प्रशासन ह्या ठिकाणी नवीन धोरण निश्चित करेल. म्हणजे जी काही मुदत आहे तर ती 31 डिसेंबर 2025 पर्यंत सध्या बघा 3 वर्षाचा जे काही करार असेल तर तो सध्या झालेला आहे आणि जवळपास 1 जानेवारी 2026 पर्यंत त्या संदर्भात बघा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने कार्यक्षेत्रात जे असलेली पदं आहे तर त्या संदर्भात इथं सूचना दिलेली आहे. तर आता बघा इथं IBPS संदर्भात जो काही करार असेल तर तो सध्या झालेला आहे आणि संबंधित जे काही विभाग असेल तर त्यांना 31 डिसेंबर 2025 पर्यंत जाहिराती देण्यासंदर्भात याच्यामध्ये तशा पद्धतीने सूचना देखील केलेली आहे. तर आता आपली जी काही टेट परीक्षा आहे, टेट परीक्षा बघा जी काही आपण 3 नंबरची टेट परीक्षेचं वाट बघत आहोत तर ती परीक्षेसंदर्भात महत्त्वाचं आपण ह्या ठिकाणी जी काही कोर्टामध्ये शासनाच्या वतीने जे काही इथं बघा ॲफिडेविट सादर करण्यात आलं होतं तर ते ॲफिडेविट सध्या आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. ह्याच्यामध्ये जे काही गणेश शेटे सर होते, एस्पायर अकॅडमीचे टीम होती, तर त्यांच्या वतीने महत्त्वाचं ह्या ठिकाणी पिटिशन दाखल करण्यात आली होती आणि त्या अनुषंगाने महत्त्वाचं शासनाच्या वतीने संबंधित जी काही TET परीक्षा सध्या बघा झालेली आहे आणि टेट परीक्षा 3 संदर्भात जी काही ह्या ठिकाणी टेंटेटिव्ह शेड्यूल असेल तर ते शासनाच्या वतीने सध्या दाखल करण्यात आलं आहे. आणि ह्या अनुषंगाने सध्या TET परीक्षा जी झाली आहे 10 तारखेची तर ती सध्या बघा घेण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही 3 नंबरचं ह्या त्या कोर्ट ऑर्डरमध्ये सध्या सांगण्यात आलं आहे की संबंधित जे काही ह्या ठिकाणी बघा TET exam tentatively schedule to be held in या ठिकाणी ऑगस्ट आणि सप्टेंबर 2024ला TET घेणार अशा पद्धतीने शेड्यूल देण्यात आलं होतं. पण सप्टेंबरनंतर बघा ऑक्टोंबरमध्ये आपल्याला ह्या ठिकाणी नोटिफिकेशन आलं आणि नोव्हेंबरमध्ये परीक्षा झाली 10 तारखेची, बरोबर, म्हणजे 2 महिने उशिरा इथं परीक्षा झाली. तर परंतु जी काही परीक्षा होती तर ती ह्या जो काही शेड्यूल होता तर त्या अनुषंगाने इथं सध्या झालेली आहे. कारण TET परीक्षा आपल्याला माहिती आहे की बरेच वर्षापासून सध्या झाली नव्हती आणि त्या अनुषंगाने हे जे टेंटेटिव्ह शेड्यूल होतं तर ते सध्या बघा इथं देण्यात आलं होतं शासनाच्या वतीने आणि त्या अनुषंगाने TET परीक्षा झाली. त्यानंतर महत्त्वाचं आपल्याला पुढचं जे होतं की टेट एक्झाम बघा टेंटेटिव्ह जे काही शेड्यूल आहे तर ते नोव्हेंबर डिसेंबर 2024 असं इथं देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपल्याला माहिती आहे की सध्या चालू आहे नोव्हेंबर आणि आता आचारसंहिता लागलेली आहे आणि इलेक्शनचं सध्या बघा वातावरण आहे. तर ह्याच्यामध्ये आता नोव्हेंबरमध्ये शक्यता जी काही असेल तर ती कमी आहे. मात्र जे काही डिसेंबरचा महिना आणि जानेवारीचा महिना तर हे जे 2 महिने आहे तर हे आपल्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जी काही टेट संदर्भात बघा नोटिफिकेशन आपल्याला डिसेंबर जो महिना आहे तर तो डिसेंबर बघा 2024चा आणि जानेवारी 25चा, तर हे 2 महिन्यामध्ये आपल्याला जी काही TET 3ची जी काही जाहिरात असेल, नोटिफिकेशन असेल तर ती आपल्याला कदाचित पाहायला मिळू शकते. आणि त्या अनुषंगाने सध्या जी काही तयारी असेल तर ती तयारी बघा आपल्याकडून आतापासूनच तुम्ही अभ्यासाची तयारी सध्या सुरू करा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की जे काही पदभरतीची प्रक्रिया आहे TET 3 संदर्भात किंवा पुढची जी काही पदभरती असेल तर त्या अनुषंगाने, कारण आपल्याला माहिती आहे की 2022मध्ये महत्त्वाचं जी काही जाहिरात आली होती तर ती जाहिरात बघा कधी आली होती ते देखील तुम्हाला दाखवतो. तर इथं बघा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची ही जाहिरातीचं नोटिफिकेशन होतं. जाहिरात कधी आली होती तर 31, ह्या ठिकाणी तुम्हाला झूम करून दाखवतो, 31/1/2023ला सध्या नोटिफिकेशन इथं आलेलं होतं. तर शिक्षक अभियोग्यता आणि पात्रता जी काही परीक्षा असेल, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 पवित्र पोर्टलमार्फत, तर त्याचं नोटिफिकेशन कधी आलं होतं मागच्या वर्षी, तर 31/1/2024ला नोटिफिकेशन आलं होतं. आणि ह्याच्यामध्ये अर्ज जो होता तर तो अर्जासाठी बघा कधी पर्यंत मुदत होती तर ती देखील आहे 31/1 ते 8/2/2023 पर्यंत इथं अर्जाची मुदत होती. त्यानंतर बघा संबंधित जी काही परीक्षा आहे तर ती परीक्षा देखील इथं 8 तारखेपर्यंत मुदत होती आणि परीक्षा जी आहे ती ऑनलाईन बघा परीक्षेचा दिनांक 22 तारखेला म्हणजे इथे 22/2/2023 ते 3/3/2023 म्हणजे इथं 8 तारखेला परीक्षा फॉर्मचं मुदत संपली आणि लगेच 22 तारखेला परीक्षा झाली. म्हणजे इथं जर तुम्ही बघितलं तर अवघ्या म्हणजे जवळपास इथं 8 आणि पुढचे जर दिवस आपण बघितले तर 12 दिवस म्हणजे 12 ते 14 दिवसामध्ये या ठिकाणी परीक्षा जी आहे तर ती बघा घेण्यात आली होती. म्हणजे जी काही फास्ट या ठिकाणी जी काही प्रक्रिया असेल तर ती सध्या झाली होती. त्या अनुषंगाने बघा आपण देखील तयारीत राहायचं आहे, जेणेकरून अशा पद्धतीने घाई गडबड जर झाली तर जो काही अभ्यास असेल तर तो अभ्यास देखील इथं होणार नाही. तर सध्या तरी TET 3ची जी काही जाहिरात असेल तर ती जाहिरात देखील बघा अशाच पद्धतीने आपल्याला पाहायला मिळेल. तर आपल्याकडे जो काही डिसेंबर आणि महत्त्वाचा जानेवारी जे काही डिसेंबर एंडिंग असेल किंवा जानेवारी सुरुवातीला आपल्याला अशा पद्धतीने नोटिफिकेशन TET 3चं देखील पाहायला इथं बघा निश्चित बघा मिळणार आहे. कारण त्या अनुषंगाने जे काही कोर्टामध्ये स्टेटमेंट असेल आणि ते देखील बघा लेखित स्टेटमेंट आहे आणि त्या अनुषंगाने जो काही TET परीक्षा सध्या आता झालेली आहे तर ह्याच धर्तीवर आणि ह्याच अनुषंगाने आपण जर लक्षात घेतलं तर TET 3 परीक्षा देखील सध्या होणार. आता बरेचशा उमेदवारांचं प्रश्न असेल की टेट बघा 2ची भरती इथं सध्या चालूच आहे, अजून सेकंड टप्पा असेल तर तो देखील पूर्ण झाला नाही. तर लक्षात घ्या, जो सेकंड टप्पा असेल तर तो सेकंड टप्पा आचारसंहितेनंतर बघा पूर्ण तो होईलच. कारण इथं 2017ची जी काही पदभरती होती तर ती 17ची पदभरती पूर्ण झाली नाही तरी देखील टेट ह्या ठिकाणी 2 ही घेण्यात आली होती, बरोबर. म्हणजे 17ची पदभरती सुरूच होती आणि त्याच धर्तीवरती टेट 2 घेण्यात आली, बरोबर. तर आता टेट 2ची पदभरती इथं सुरूच आहे तरी देखील टेट जी काय 3 आहे तर ती भरती ह्या ठिकाणी नक्की बघा ह्या ठिकाणी नोटिफिकेशन येऊ शकतं. आणि त्या अनुषंगाने हे जे काही प्रूफ आहे तर हे प्रूफ सध्या महत्त्वाचं आहे, कारण हे लेखी सध्या ह्या ठिकाणी देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये 100% काहीतरी तथ्य असणार आणि त्याचाच जो काही आपण महत्त्वाचं एक्झाम्पल जर घेतलं तर ही 10 तारखेची झालेली TET परीक्षा तर ही आपल्यासाठी एक एक्झाम्पल असणार आहे, बरोबर. तर आता आपल्याकडे जे काही परीक्षेसाठी जवळपास आता चालू आहे नोव्हेंबर महिना, बरोबर. तर नोव्हेंबर महिना आणि जर आपण परीक्षा जर बघितली नोटिफिकेशन समजा डिसेंबर किंवा मग जानेवारीमध्ये जर आलं तर लगेच बघा आपल्याला 45 दिवसामध्ये जो काही कालावधी असेल किंवा एवढा जर नाही मिळाला तर आपल्याकडे परीक्षा जर जी असेल तर ती फेब्रुवारी किंवा मग मार्चमध्ये शक्यता ह्या ठिकाणी होऊ शकते. तर जे काही तुमच्याकडे 2 ते 3 महिने आहे तर हे 2 ते 3 महिना जो काही टेट परीक्षा असेल तर त्याच्यावरती फोकस करा. आणि जे सध्या TET इथं कमी स्कोअर जर तुमचा आला असेल आता तर तुम्ही CTETचा जो काही अप्लिकेशन केलं असेल तर CTET संदर्भात देखील तुम्ही अभ्यास करा, जेणेकरून CTET परीक्षेचं देखील तुम्हाला बघा फायदा होऊ शकतो. कारण जर नोटिफिकेशन बघा लेट आलं आणि CTET परीक्षा आपली डिसेंबरमध्ये आहे तर ह्याच्यामध्ये जर तुम्ही पास झाले तर तुम्हाला देखील पुढे चान्स हा कदाचित मिळू शकतो. कारण जे काही नोटिफिकेशन येतं तर त्या नोटिफिकेशनच्या डेटच्या अगोदर किंवा त्या डेटपर्यंत तुमची जी काही संपूर्ण पात्रता असेल तर ती त्या ठिकाणी बघा क्लिअर झालेली पाहिजे आणि ते जे प्रमाणपत्र असेल तर ते त्या ठिकाणी तुमचे इश्यू झालेले पाहिजे, तर त्यांना पुढे देखील चान्स हा मिळत असतो. कारण मागे देखील बघा इथं नोटिफिकेशन आलं होतं 31/1ला आणि जे काय डिसेंबर 2023चे जे काही उमेदवार होते CTET दिलेली, तर त्या उमेदवारांना देखील सध्या सहभाग त्या ठिकाणी दिला होता. आणि त्या अनुषंगाने तुम्हाला देखील आता जर तुम्ही डिसेंबरची 2024ची CTET परीक्षा देणार असाल तर तुम्हाला देखील नक्की बघा सहभाग त्या ठिकाणी असू शकतो, कारण हे नोटिफिकेशन जर उशिरा आलं तर तुम्हाला देखील बघा त्या पद्धतीने सहभाग असू शकतो. तर जे काही 2 ते 3 महिने असेल तर त्या अनुषंगाने महत्त्वाचं जे काही स्टडी प्लॅन असेल तर तो तुम्ही करा, IBPS पॅटर्ननुसार स्टडी करा. तर आता TET 3 संदर्भात नेमके जो काही सिलेबस असेल तर तो सिलेबस कसा असतो तर तो आपण बघा पुढील महत्त्वाचा जो काही व्हिडिओ असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला नक्की सांगू, जेणेकरून कोणत्या टॉपिकवरती सध्या बघा तुम्ही फोकस केलं पाहिजे, जेणेकरून 3 महिन्यामध्ये तुमची जी काही IBPS पॅटर्ननुसार जी काही टेट परीक्षा असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क कशा पद्धतीने मिळवता येईल. कारण बघा 200 प्रश्न असतात आणि 120 मिनिट तुम्हाला तिथं दिलेले असतात आणि त्याच्यामध्ये देखील बुद्धिमत्ता आणि गणित जे काही टॉपिक आहे तर ह्याच्यामध्ये सर्वात जास्त बुद्धिमत्तेचे जे प्रश्न असतात तर ते प्रश्न लेंदी स्वरूपाचे असतात आणि इथे आपल्याला 120 मिनिटाचा जो काही टाईम असतो तर तो मॅनेज करता आला पाहिजे आणि ह्याच्यामध्ये तुमचा सराव असेल आणि फास्ट पद्धतीने जे काही प्रश्न टॅकल तुम्हाला करता आले पाहिजे. कारण जवळपास तुम्हाला इथे जर बघितलं तर 30 ते 31 सेकंद एका प्रश्नासाठी आपल्याला इथं मिळत असतो. रेशो जर बघितला तुम्ही तर त्या पद्धतीने तुम्हाला अभ्यासाला सध्या सुरुवात करायची आहे. तर इतर ठिकाणी बघा अफवाला बळी न पडता जे काही कोर्टाचं स्टेटमेंट आहे तर त्या स्टेटमेंटचा आधार घेऊन सध्या बघा परीक्षेचं जे काही तयारी असेल TET 3 संदर्भात असेल तर ती तुम्ही नक्की सुरुवात करा. कारण ह्या ठिकाणी परीक्षा केव्हा येईल तर ते आपल्याला कळणार देखील नाही. टाईम जो आहे तर तो टाईम असाच बघा या ठिकाणी जात आहे. तर हे स्टेटमेंट लक्षात ठेवा, कारण ह्याच्यासाठी भरपूर जो काही एस्पायर अकॅडमीच्या टीमने ह्या ठिकाणी पाठपुरावा केला होता आणि त्या अनुषंगाने सर्वांना नक्की बघा फायदा ह्या ठिकाणी होईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण टेट संदर्भात बघा जे काही व्हिडिओ सिरीज असेल तर ते देखील आपण सुरू करणार आहोत, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना ह्याचा फायदा होईल. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण तुमचा अभ्यासक्रम असेल, त्यानंतर जी काही स्ट्रॅटेजी असेल तर ती देखील बघूया, जेणेकरून तुम्हाला नक्की अभ्यास करताना फायदा होईल. तर सध्या तरी हे एक महत्त्वाचा व्हिडिओ होता. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आवर्जून बघा आपलं टेलिग्राम चॅनल आहे, तेथे देखील तुम्ही जॉईन होऊ शकता, कारण येणारी जी काही परीक्षा असेल तर त्या संदर्भात संपूर्ण अपडेट आपल्या टेलिग्राम चॅनल आणि यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.